तंजावरामध्ये एक धूर्त राहत असे. लोकांना नाना तऱ्हेने ठकवून तो आपली उपजीविका करीत असे. सगळ्या तंजावराभर लोकात त्याच्या या वागण्याचा इतका बोभाटा झाला होता की प्रत्येकजण त्याला टाळू लागला. तंजावरात आपली डाळ शिजत नाहीसे पाहून त्या धूर्ताने बाहेरगावी जाऊन तिथे नशीब काढावे असा बेत केला. तो विचार त्याने आपल्या बायकोला सांगितला. तेव्हा बायकोलाही बरे वाटले. नवऱ्यासाठी ती वाटेतल्या शिदोरीची तयारी करू लागली. बायकोने पहिल्यांदा मातीचा मोठा गोल गोळा केला व मग ती भात शिजवू लागली. हा गोळा कशाला ते धूर्ताला कळेना, पण मागून बायकोने भाताची शिते त्याच्यावर अशा शिताफीने चिटकवली की पाहणाऱ्याला वाटावे की हा जणू भाताचाच गोळा आहे म्हणून. तू खरी माझी बायको शोभतेस, धूर्त अभिमानाने म्हणाला व तो भूकलाडू घेऊन चालू लागला. त्रिचन्नापल्लीत असाच एक धूर्त राहत होता. त्यालाही तिथे राहणे अशक्य झाले आणि तोही असाच बाहेरगावी नशीब काढायला निघाला. त्याच्या बायकोने त्याला फराळाचा डब्बा दिला. त्या डब्यात भरपूर वाळू भरली व वरती बोटभर जाड तांदूळाचा थर बसवला. वाटेत या दोघा धूर्तांची गाठ पडली. दोघेही एका नदीवर अंघोळ करून एका झाडाखाली फराळाला बसले. बोलण्याइतकी ओळख झालेली होतीच. तंजावरच्या धूर्ताला वाटले की हा भात भाताचा बनावट गोळा या वाटसरूला द्यावा व त्याच्या बदली त्याचा भात घ्यावा. तो म्हणाला, काय माझी बायको द्वाड पहा, मला शिळागार भात सोसत नाही, तरी तिने तो तसाच दिला. बरं, इथे जवळपास कुठं असं घर देखील नाही की तांदूळ मिळतील. ते मिळते तर मी भात शिजवून खाल्ला असता. हे ऐकून त्रिचन्नापल्लीच्या धूर्ताला आनंद झाला. त्याने आपला डब्बा त्याला दिला व त्याचा लाडू आपण घेतला. थोड्या वेळाने दोघांनाही आपण फसलो हे कळून आले. आपण सारख्याच गुणावानाचे आहोत हे दोघांना कळून आले. त्यांनी मित्र होण्याचे ठरवले. मग ते दोघे बरोबर प्रवास करू लागले. संध्याकाळ झाली होती. पोटात भुकेने काहूर उठले होते. गाव लवकर गाठायचे म्हणून ते झपाझप चालत होते. रस्ता जंगलातून जात होता. काळोख वाढत होता. इतक्यात त्यांना एक दिवा लुकलुकताना दिसला व त्यांना धीर आला.
ते घर एका म्हातारीचे होते. ती एकटीच ह्या घरात राहत असे. जंगलात राहून ती वाटसरूंना खायचे पदार्थ विकी व पैसा गाठीला बांधी. तिथे हे धूर्त गेले. त्यांनी म्हातारीला भरपूर पैसे दिले व गोड बोलून खुश केले. म्हातारीने त्यांच्यासाठी सुरेख जेवण केले. जेवण झाल्यावर ते म्हणाले, बाई, आम्ही नशीब काढायला निघालो आहोत, तर तुम्ही आम्हाला काही सल्ला द्या. ते ऐकून म्हातारी फारच खुश झाली आणि म्हणाली, बाबांनो, मी आता म्हातारी झाले. मला मूलबाळ कुणीच नाही. खानावळीचा पसारा मोठा. तुम्ही इथेच राहा. माझी एक गाय आहे, तिला रानात तुम्ही चरायला नेले पाहिजे. परसात भाजी लावली आहे, तिला पाणी घातलं पाहिजे. एकानं गाय राखावी आणि दुसऱ्यानं पाणी घाल. तुमचंही काम होईल आणि माझंही. गाय सांभाळायची आणि परसातल्या भाजीला पाणी घालायचे एवढेच काम होते. त्या धूर्तांना वाटले की दोन वेळा जेवून खाऊन एवढेच काम करायचे तर काय वाईट आहे. ते नोकरीला लागले. ते नोकरीला राहिले. सकाळी त्या दोघांनी भरपूर न्याहारी केली. त्रिचन्नापल्लीचे धूर्त गाय घेऊन गेला आणि तंजावराचा धूर्त भाजीला पाणी घालू लागला. त्रिचन्नापल्लीचा धूर्त गाय घेऊन तळ्याकाठच्या मळ्यात गेला. म्हातारीने सांगितले त्याप्रमाणे त्याने केले. थोडेसे चरून गाय पळत सुटली. धूर्त तिच्या मागे धावू लागला. दिवसभर त्या गायीने त्याला असे पळवले असे पळवले की तो अगदी थकून गेला. अखेर कसेबसे गायीला पकडून तो घरी आला. दुसऱ्या दिवशी हे काम आपल्या मित्राकडे सोपवायचे असा त्याने बेत केला. इकडे तंजावराचा धूर्त भाजीच्या अळ्यात आळ्यात पाणी घालू लागला. म्हातारीने सांगितले की आळे काठोकाठ भरले पाहिजे म्हणून, पण कितीही पाणी घातले तरी ते सपासप जमिनीतच मुरे, आळे आपले कोरडे राही. दिवसभर पाणी शेंदून तंजावराचा धूर्त अगदी थकला. हे काम आपल्या मित्रावर दुसऱ्या दिवशी सोपवायचे व गाय आपण राखायची असा त्याने बेत केला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.